माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन केली अतिवृष्टी भागाची पाहणी. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून पावसाने थैमान घातला असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अतिवृष्टी भागाची पाहणी केली व लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्याकडे त्यांनी मागणी केली आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक पशु देखील दगावले असून घराचे देखील नुकसान झाले आहे. यासाठी शासनाने पंचनामे करून आर्थिक मदत त्वरित द्यावे असे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले आहेत.
दुष्काळ आपलं अतिवृष्टीची पाहणी केली आहे, काय?
नाही, आता आपण चार पाच गावामध्ये भेट दिलेली आहे. शेलगाव असेल, भेंडेवाडी असेल, शेवडी, पेनूर. अतिशय वाईट परिस्थिती आहे. नदीकाठच्या शेती सगळ्या खरडून गेलेल्या आहेत आणि इतर ठिकाणच्या शेतीमध्ये सातत्यानं चार पाच दिवस पाऊस भरल्यामुळं पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. माझी सरकारकडे हीच मागणी राहणार आहे की शंभर टक्के लोकांचे पंचनामे झाले पाहिजे आणि शंभर टक्के लोकांना त्याची मदत देखील झाली पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माझं बोलणं या संदर्भातलं झालं. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायचं सांगतो असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे की एकंदरीत एका ठिकाणी बसून सरसकट पंचनामे केले तरी चालतील अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नंतर एवढा मोठा पूर, एवढा पाऊस झालेला माझ्या तरी काही बघण्यात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. पालकमंत्री योगायोगानं आज नांदेडमध्ये आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचा दौरा आहे. मी पालकमंत्री महोदयांच्या पण कानावर या सगळ्या गोष्टी घालणार आहे.
अनेक जण या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, त्यांना काही आर्थिक मदत?
ज्यांचं पशुधन, बा दुर्दैवी घटना भोकर तालुक्यातले रेणापूरला घडली, त्या ठिकाणी दोन तरुण वाहून गेले. अनेक ठिकाणी पशुधनही वाहून गेल्याच्या तक्रारी आहेत, बातम्या आहेत. या संदर्भातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात त्याची खातरजमा करून पशुधन ज्यांचं गेले त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न राहणार.
जिल्ह्यात काही ठिकाणी गायरानावर ती अ, गोरगरिबांची घरं होती, ज्याची पडझड झाली आहे, तर त्यांना आठचा उतारा नसल्यामुळं त्यांना ती मदत भेटू शकत नाही.
नाही, मी रात्री देगलूर नाक्यामध्ये करबला भागात गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लिबर्टी फंक्शन हॉलमध्ये थांबले होते, त्यांची भेट घेतली मी. अनेक ठिकाणी हा सगळा प्रॉब्लेम आहे, तर ह्याही संदर्भात त्यांनाही मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी माझी राहणार आहे आणि त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
सर, हिंदी.